मित्रांनो, पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा वाढवता येऊ शकते किंवा पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही असं बंधन नाही, अशा पद्धतीची माहिती मागासवर्ग आयोगानं कोर्टाला दिलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी हा वाद आरक्षणासंदर्भामध्ये टोकाला पोहोचतो अशी परिस्थिती आहे. ओबीसी समाज म्हणतोय की मराठा समाजानं ओबीसीमध्ये येऊ नये, तर मराठा समाजाची मागणी आहे की कुणबीच्या माध्यमातून आम्हाला ओबीसीमध्ये घ्या. त्यामुळं किचकट अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारच्या समोरही फार मोठा प्रश्न आहे. आणि अशामध्येच काल एक कोर्टाने निर्णय दिला की एस सी एस टीमधील जी उपश्रेणी आहे कॅटेगरेशन, ते करण्याचे अधिकार सरकारला, राज्य सरकारला असतील असं कोर्टाने निर्णय दिला. आणि संध्याकाळीच परत आणखी एक बातमी आली की मागासवर्ग आयोगानं आता कोर्टाला एक शपथपत्र दिले आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवू नये असं बंधन नाही, ती वाढवलंच नाही पाहिजे असा कुठे उल्लेख नाही. पन्नास टक्क्याची मर्यादा घातलेली आहे, परंतु अपवादात्मक परिस्थितीमध्ये ती मर्यादा वाढवता येते असं कोर्टानं सांगितलं आणि त्यामुळं पन्नास टक्क्याच्या वरी आरक्षण जाऊ शकत नाही असं कुठंही काही बंधन नाही असं कायदेशीररित्या मागासवर्ग आयोगानं कोर्टाला कळवलेलं आहे. आता ह्याला विशेष महत्त्व काय आहे की मागासवर्ग आयोग ठरवत असतो की कुठली जात मागास आहे नाही, आणि ह्या सर्व गोष्टीच्या अनुषंगानं मागासवर्ग आयोगाच्या म्हणण्याला त्याचं महत्त्व येऊ शकेल असं चर्चा आहे. तर मागासवर्ग आयोगानं जे मुद्दे मांडलेत खास करून मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती, मागासवर्ग आयोग हे सांगतोय की मराठा समाजाकडे आणखी समाजामध्ये तुच्छतेनं पाहिले जाते, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या जी जात मागास ठरते ती जा त्याला आपल्याला ओबीसीमध्ये घेता येतं असा एक नियम आहे आणि त्या निकषामध्ये मराठा जात बसते असं मागासवर्ग आयोगाला म्हणायचं आहे. तसं मागासवर्ग आयोगानं म्हटलेलं आहे. मराठा समाजाकडे आणखी तुच्छतेनं पाहिलं जाते असं त्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे. मागासवर्ग आयोगानं जे काही मुद्दे मांडलेत त्या आपल्या शपथपत्रामध्ये ते थोडं आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू, म्हणजे आपल्या लक्षामध्ये येईल की नेमकं मागासवर्ग आयोगानं कोर्टाला काय कळवलंय आणि पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवता येऊ शकते असंही सांगितलंय. जर एखाद्या वेळेला हा युक्तिवाद मागासवर्ग आयोगाचा कोर्टाला पटला तर हे जे दहा टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये देणार आहे ते आरक्षण लिगली टिकू शकतं असं म्हणायला जागा आहे. तर मागासवर्ग आयोगाने जे मुद्दे मांडले त्यामध्ये मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती अपवादात्मक आहे असं कळवलंय कोर्टाला. त्यानंतर या समाजाकडेही तुच्छतेनं पाहिलं जातं असंही आयोगानं कळवलंय. त्याचबरोबरीनं मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देणं गरजेचं आहे असंही आयोग सांगतोय कोर्टाला. त्याचबरोबरीनं मराठा समाजाची उन्नती होताना दिसून येत नाही असंही कोर्टा आयोगाचं मत आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाची अवस्था दयनीय आहे अशी ही नोंद आयोगाने केली आहे. त्यांची आर्थिक स्थिती आहे आणि त्यांचं आर्थिक मागासलेपण हे दिसतं. मराठा समाजाला मुख्य प्रवाहाच्या अंधारा किनाऱ्यावर ढकललं गेलंय असंही आयोग सांगतोय. गेल्या दहा वर्षामध्ये खुल्या प्रवर्गातील व्यक्तींनी केलेल्या ज्या आत्महत्या आहेत त्यामध्ये मराठा समाजाचं प्रमाण हे जास्त आहे. अशा पद्धतीच्या टिप्पण्या आयोगाकडून करण्यात आलेल्या आहेत त्या शपथपत्रामध्ये आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कोर्ट त्यावरती काय निर्णय घेते कळेल. परंतु एक सकारात्मक असं वातावरण यामुळे तयार होऊ शकतं आणि हे मागासवर्ग आयोगानं ह्या सगळ्या नोंदी दिल्या असल्यामुळं, हे सगळी टिप्पणी दिली असल्यामुळं, हे मत मांडलं असल्यामुळं ह्या मताला विशेष महत्त्व आहे. तर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला हे आरक्षण भेटेल, दहा टक्के टिकेल आणि हे ओबीसी मराठा जो वाद आहे तो तोही मोडीत निघेल अशी आशा करायला हरकत नाही. आपली प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.